नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव उदय प्रभाकर बाकरे, कृषी महाविद्यालय दोंडाईचातील एक विद्यार्थी. आपण आज बघणार आहोत शेतकऱ्यांसाठी जलसंधारण तंत्र. पाणी म्हणजे जीवन. वाढत्या दुष्काळामुळे व पावसाच्या अनिश्चिततेमुळे शेतकऱ्यांसमोरील आव्हाने वाढत आहेत. पण काळजी करू नका, आपण जलसंधारण संधारण तंत्राचा वापर करून पाणी साठवू शकतो आणि शेती समृद्ध करू शकतो. चला तर मग बघूया जलसंधारण तंत्राच्या वेगवेगळ्या पद्धती. त्यातली सगळ्यात पहिली म्हणजे बांधबंदिस्ती म्हणजे कंटूर बंडिंग. उताराच्या उताराच्या जमिनीवर ग गळतीच्या पाण्याचा वेग कमी करण्यासाठी आपण बंदबंदिस्तीचा बांधबंदिस्तीचा वापर करतो. या पद्धतीने आपण मातीचे व पाण्याचे संरक्षण करतो. त्या त्यानंतर दुसरी पद्धत आहे पाणलोट व्यवस्थापन म्हणजे वॉटरशेड मॅनेजमेंट. पाणलोटीच्या क्षेत्रात झाडे लावणे, चर चर खणणे व सेंद्रिय घटकांचा वापर वापर केल्याने पा पाण्याचा निचरा होतो व भूजल पातळी वाढते. तीन, शेततळे म्हणजे फार्म पॉन्ड. शेततळ्याच्या मदतीने आपण वर्षभर सिंचनासाठी पाणी साठवू शकतो. त्याच्या मदतीने आपण उन्हाळ्यातही शेती करू शकतो. चार नंबर, ठिबक व तुषार सिंचन. ठिबक व तुषार सिंचनाच्या मदतीने आपण कमीत कमी पाण्यात शेती करू शकतो व त्या मदतीने पन्नास टक्के पाण्याचाही बचत होते. सरकारी योजना आणि मदत. शेतकऱ्यांना जलसंधारणासाठी वेगवेगळ्या सरकारी योजना आहेत, जसे की जलयुक्त शिवार, जलजीवन. तर माझ्या शेतकऱ्याला विनंती आहे की आपण वेगवेगळ्या सरकारी योजनांचा पुरेपूर वापर करावा. ही.